नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण रव्यापासून ना एक आगळी वेगळी अशी भन्नाट नाश्त्याची रेसिपी बघतोय, जी तुम्ही याआधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल. नेहमी तर आपण रव्यापासून उपमा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवतो. ही रेसिपी युनिक आणि भन्नाट आहे, जी तुम्ही कधी खाल्ली पण नसेल आणि बनवायला ना अगदी सोपी आहे. तुम्ही ही मुलांच्या टिफिनला किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी नक्की बनवू शकता. चला तर सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा, आता एका मोठ्या बाउलमध्ये मी एका वाटीनं दीड वाटी इतका रवा घेतलेला आहे. हा जो रवा आहे तुम्ही बारीक वापरलाय. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना, तुम्ही तो मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. तर ह्याच वाटीनं मी दीड वाटी इतका हा रवा घेतला. आता त्यामध्ये आपण एक वाटी दही वापरतोय, त्यानंतर एक वाटी पाणी वापरतोय. ह्यातलं थोडं पाणी शिल्लक ठेवलं, त्यानंतर गरज लागेल असं आपण पाण्याचा वापर करतोय. दही नसेल तुम्ही त्याऐवजी एक वाटी ताक पण वापरू शकता. हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घेतले. आता मला थोडंसं हे मिश्रण कोरडं वाटतंय, त्यामुळे आपण जे शिल्लक ठेवलेलं पाणी होतं तर ते पण मी याच्यामध्ये घातलं. आता हे जे रव्याचं मिश्रण आहे हे जास्त घट्टही नसावं आणि जास्त पातळही नसावं असं बनवून घ्यायचं आहे. आता मला आणखीन घट्ट वाटतंय, त्यामुळे पुन्हा मी ह्याच्यामध्ये पाव वाटी इतकं पाणी घातलं. तर हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. टोटल इथं मला बरोबर एक वाटी आणि पाव वाटी असं सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं आता वाट पाहूयात. तोपर्यंत इथं बघा मी दोन मध्यम साईजचे बटाटे घेतले होते आणि त्याची उकडून घेतले. त्याच्यावरची जी साल होती तर ती मी काढून घेतली. आता आपण आज जी रेसिपी बनवतोय तर ती आपण अगारोच्या पॅनमध्ये बनवतोय. बऱ्याच जणांनी मला कमेंट केलं होते, ताई तो जो पॅन वापरतो तो कोणता कंपनीचा आहे? तर हा अगारो या कंपनीचा आहे. हा जो आहे पॅन तो ट्रिपल लेअरचा पॅन आहे आणि खूप छान आहे. हा इंडक्शन आणि गॅस दोन्हीवरही चालतो. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर ह्याची लिंक खाली देते, त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच ऑर्डर करू शकता. आता ह्यामध्ये बघा आपण दीड चमचा इतकं तेल घालतोय. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा जिरे घातले, तीन ते चार कढीपत्त्याची पानं बारीक अशी चिरून घातली. त्यानंतर इथं आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांचा ठेचा घातला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. दोन मिनिटं परतवून घेतलं, कच्चेपणा गेला की गॅस मध्यम करायचा आणि पाव चमचा हळद घालायची. सगळं चांगलं मिक्स करायचं. जे बटाटे आपण सोलून ठेवले तर ते अशा पद्धतीने मॅश करून घालायचे आणि हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही जर ही रेसिपी सहा ते सात लोकांसाठी बनवणार असाल तर तुम्ही थोडं बटाट्याचं प्रमाण जास्त पण घेऊ शकता. हे सगळं बघा मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. पुन्हा सगळं चांगलं मिसळून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा. आता ही जी काही बटाट्याची भाजी केली ही आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाली की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीनं अगदी छोटे छोटे असे गोल गोळे करून घ्यायचे.
तर मी संपूर्ण भाजीचे अगदी अशा पद्धतीनं गोळे करून घेते. संपूर्ण गोळे तयार झालेत. तोपर्यंत दहा ते पंधरा मिनटं पण झाली होती आणि जो रवा आपण भिजत ठेवला होता तो पण चांगलासा भिजला. रवा एकदा चांगला भिजला गेला ना की रेसिपी ना अगदी मस्त बनते. पुन्हा हे सगळं मिश्रण चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं की थोडं घट्टसर आहे तर पुन्हा तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता आणि हे सगळं चांगलंसं मिसळून घेऊ शकता. ज्या पद्धतीनं आपण आप्याचं पीठ करतो तर अगदी त्या पद्धतीनं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं बघा पुन्हा चांगलंसं मिक्स करून घेतलं. हे छान असं मिक्स झालंय. आता रेसिपी इन्स्टंट आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इनो सॉल्ट घातलाय. तुम्हाला त्याच्याकडे जर इनो नसेल तुम्ही इथं एक चमचा बेकिंग सोडा पण घालू शकता. सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सोड्यामुळं ही रेसिपी हलकी फुलकी आणि जाळीदार बनते आणि मस्तपैकी सोडासा एकसारखा सगळीकडे मिक्स करून घेतला. आता लगेचच रेसिपी बनवायला सुरू करू. त्यासाठी गॅसवरती एक आप्पेपात्र ठेवलं आणि आप्पेपात्रांना अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं. गॅस मध्यम करायचा आणि थोडं थोडंसं बॅटर आता आपण प्रत्येक आप्याच्या पात्रामध्ये घालतोय. अगदी आप्पे पात्र जे आहे ते गच्च भरायचं नाही, अगदी मी पाव पाव चमचा फक्त हे पीठ घालून घेते. आता ही जी प्रोसेस आहे ही आपल्याला पटापट करायची आहे. गॅस अगदी बारीक असावा. त्यानंतर आपण जे बटाट्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले होते ते अशा भागी अशा प्रकारे मध्यभागी ठेवून घ्यायचे. तर संपूर्ण भाजीचे गोळे माझे अशा पद्धतीने ठेवून झालेले आहेत. आता हे सगळे ठेवून झाले की पुन्हा वरून आता आपण जे पीठ किंवा जे मिश्रण तयार करून घेतलं होतं तर ते घालतोय. ही संपूर्ण प्रोसेस करत असताना आपल्याला गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे जे पीठ आहे ते एकसारखं शिजतं आणि आपल्या आप्यांना जो काही रंग आहे तो पण खूप मस्त असा रंग येतो. तर आज आपण ना मसाले आप्पे बनवतोय, खूप छान लागतात. आता हे सगळं झालं की झाकण ठेवायचं. गॅस मध्यम करून एक तीन ते चार मिनटं मस्तपैकी शेकून घ्यायचं. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढायचं. वरची बाजू छान कोरडी झाली. आता वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि बाजू पलटी करून दोन्ही बाजूनं अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हे आप्पे मस्त असे भाजून घ्यायचे. नेहमी तेव्हा आपण आप्पे करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या जसं की आपण कांदा गाजर घालतो, पण हे जे मसाले आप्पे आहेत ना ही खाण्याची टेस्ट काही वेगळीच आहे. नेहमीच्या आप्प्यांपेक्षाची चव मात्र भन्नाट लागते आणि मुलांनाच काय मोठ्यांना पण नक्की आवडेल अशी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही एकदा जरूरही बनवा. दोन्ही बाजूनं मस्तपैकी भाजून तयार झालेत. आता हे डो आपण जे आप्पे केलेत हे काढून घेऊयात आणि बाकी देखील आप्पे अगदी अशाच पद्धतीनं बनवून घेऊयात. आता हे आप्पे जे आहेत ते नुसतेही खायला खूप छान लागतात. तुम्ही टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता, इतके मस्त लागतात. मुलांच्या टिफिनला जरी तुम्ही ही रेसिपी दिलीत ना तरी देखील साधारणपणे तीन ते चार तास अगदी सॉफ्ट आणि मऊ राहते. आतमध्ये बटाट्याचं सारण आणि वरून मस्तपैकी असं हे आप्याचं कोटिंग काहीतरी वेगळं आणि काहीतरी युनिकच आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. साधारणपणे दीड वाटी रव्यामध्ये हे चाळीस ते पंचेचाळीस आप्पे आरामात बनतात, त्यामुळे अगदी पोटभरीची रेसिपी होते.
तुम्हाला माझी ही आजची रव्याची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे कळवायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.